Pimpri Chinchwadला हादरवून सोडणारी एक घटना घडली आहे. या घटनेमुळे Pimpri Chinchwadमध्ये लहान मुलं सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण झालाय. पवन पांडे हा तीन दिवसापूर्वी पिंपरीच्या एका रसवंतीमध्ये कामाला लागला होता. तिथेच एक चिमुकला खेळत होता. त्यानं त्याला उसाचा रस दिला. पुढे दोन दिवस त्यानं त्याच्याशी मैत्री केली, त्याचा विश्वास संपादित केला. तिसऱ्या दिवशी तो त्याला घेऊन गायब झाला. मुलगा लहान होता. तो घरी आला नाही म्हणून घरातले शोधाशोध करू लागले. पोलीस स्टेशनही गाठलं. रसवंतीच्या मालकाने पवनला त्या मुलाबद्दल विचारले, पण आपल्याला माहीत नाही असं त्यानं उत्तर दिलं. पोलिसांनीही आपली सूत्र हलवली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक केले. त्यात त्यांना पवन चिमुकल्याला खुणावताना दिसला. शिवाय त्यानंतर चिमुकला त्याच्या मागेही गेलाय. मात्र पुढे ते दोघे गायब झाले. लागलीच पोलिसांनी भल्या पहाटे पांडे राहत असलेल्या घरावर छापा टाकला. पांडेला ताब्यात घेतलं. पहिले तीन तास तो काहीच बोलला नाही. मात्र पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यानं जे सांगितलं ते भयंकर होतं. त्यानं आधी चिमुकलीचं गोड बोलून अपहरण केलं. त्याला तिथून पाषाण तलावावर घेऊन गेला. रात्रीच्या काळोख्यात चिमुकल्यावर अनैसर्गिक अत्याचार केले. तो कुठेतरी याची वाच्यता करेल या भीतीनं त्यानं त्या चिमुकल्याच्या जीवाचा गळा आवळला. त्याला ठार केल्यानंतर त्याचा मृतदेह तिथेच टाकून त्याने पळ काढला.
दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी जे आहेत त्यांचा मुलगा, ज्याचं वय आठ वर्ष पाच महिने आहे, हा संध्याकाळी खेळण्यासाठी बाहेर गेलेला होता आणि त्यांनी साडेआठपर्यंत त्याची वाट बघितली, परंतु तो घरी आला नाही. यानंतर ते इतरत्र शोध घेऊन पोलीस स्टेशनला आले. त्याप्रमाणे मग I P C तीनशे त्रेसष्ट याप्रमाणे वाकड पोलीस स्टेशन यामध्ये सदर मुलाचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची पडताळणी केली असता त्यांना असं लक्षात आलं की हा जो मुलगा आहे, फिर्यादीचा मुलगा, तो एका इसमासोबत चालत जाताना दिसत आहे. त्याप्रमाणे पोलिसांनी त्या ज्याच्यासोबत चालत जात आहे त्याचा शोध घेतला. त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. सर्वप्रथम तो उडवा उडवीची उत्तरं देत होता किंवा वेगळ्या वेगळ्या वेळी वेगळी वेगळी माहिती सांगत होता. त्यामुळे त्याच्यावरचा संशय आणखीन बळावला. त्याकडे सविस्तर चौकशी केली असता त्यानं सांगितलं की वडापाव खायला देतो म्हणून त्या मुलाला तो सोबत घेऊन गेलेला आहे आणि पुढं नेऊन मग हा जो फिर्यादीचा मुलगा आहे त्याच्यावर अनैसर्गिक संभोग करून तो मुलगा नंतर आरोपीबद्दल माहिती देईल किंवा सर्वांना सांगेल या भीतीपोटी त्या मुलाचा त्या ठिकाणी आरोपीने खून केलेला आहे आणि त्याची जी बॉडी आहे ती निर्जन ठिकाणी आणि झाडाझुडपांमध्ये टाकलेली आहे.
या घटनेनंतर आरोपी नराधम पांडेला पोलिसांनी विश्वासात घेतलं. त्यानंतर त्यांनी चिमुकल्याचा मृतदेह कुठे टाकला आहे हे त्यांना सांगितलं. चिमुकल्याच्या पालकांचा तर धीर खचून गेला. अचानक झालेल्या या घातानं त्यांना मोठा धक्काच बसलाय. तर तीन दिवसापूर्वीच कामाला आलेल्या या नराधमानं असं कृत्य केल्यानं एक तर अशा लोकांना कामावर ठेवावं का असा प्रश्न निर्माण झालाय, तर दुसरीकडे लहान लेकरही आता सुरक्षित आहेत का हाही प्रश्न उपस्थित केला जातोय. Vikas Chaudhari, Lokmat dot com, Pimpri Chinchwad.